नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पापडखार सोडा न वापरता चारपट फुलणारे वाफेवरचे rava papad कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे एकदम बारीक असा रवा घेतलेला आहे. रवा हा एक कप घेतलेला आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा रवा घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी दोन चमचे गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा, इथे एक कप मी पाणी घालणार आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण फिरवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला घट्ट वाटतंय, त्यासाठी आपल्याला पुन्हा यामध्ये एक कप पाणी घालायचं आहे आणि आपल्याला पुन्हा हे फिरवून घ्यायचं आहे. एक कप रव्यासाठी दोन कप पाणी घालायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण मिश्रण हे बनवून घेतलेलं आहे आणि अगदी परफेक्ट असे हे मिश्रण तयार झालेलं आहे. एक कप रव्यासाठी दोन कप पाणी अगदी परफेक्ट आहे. आता इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा चिली फ्लेक्स, त्यानंतर एक चमचा जिरं आणि त्यानंतर इथे दहा ते बारा कढीपत्त्याची पाने अशी कट करून घेतलेली आणि ती यामध्ये घातलेली आहे. आता तुम्ही कोथिंबीर घालू शकता, तुमच्या आवडीचं अजून काही असेल ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सगळं आपण मिश्रण एकजीव करून घेऊ. सगळं हे साहित्य घातलेलं आहे हे आपण मिक्स करून घेऊ. बघा, अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहे. अगदी परफेक्ट असे हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला वाफेवरचे पापड बनवायचे, त्यासाठी कढईमध्ये दोन ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यावरतीच आपल्याला ही वडे उकडायची चाळण ठेवून घ्यायची आहे. तर आता पापड्या बनवण्यासाठी इथे बघा मी अशा ताटली घेतलेल्या आहे. तुम्ही अशा ताटली घेऊ शकता, छोटे छोटे जेवणाच्या डिश घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने ज्या झाकणी असतात त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आहे. पाणी उकळते तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला घेऊन हे पुन्हा एकदा जे एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला डिशला किंवा प्लेटला तेल लावायची अजिबात गरज नाही. आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. इथे मी तीन चमचे मिश्रण घालणार आहे. बघा, अशा पद्धतीने, आणि फक्त आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, बस एवढंच करायचं आहे अशा पद्धतीने. आता दुसऱ्या डिशमध्ये सुद्धा आपण हे मिश्रण घालून घेणार आहे.
अगदी पटपट असे हे पापड तयार होतात. ज्या नवशिक्या असतील त्यासुद्धा अगदी भरभर असे हे पापड बनवतील आणि अजिबात चुकणार नाही असे हे पापड आहे. आणि चवीला तर अतिशय सुंदर लागतात, एकदम खुसखुशीत होतात. जसे आपण लहानपणी बॉबी खात होतो त्याच पद्धतीने हे पापड तयार होतात. तर आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि लगेच आपल्याला मिश्रण घातलेला डिश हा यामध्ये ठेवायचा आणि यावरती झाकण ठेवून फक्त आपल्याला पंचवीस सेकंद वाफवून घ्यायचा आहे. तर इथे पंचवीस सेकंद झालेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता. आता हा डिश काढून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला थंड पाण्यामध्ये घालायचा आणि दुसरा डिश ठेवून घ्यायचा आहे पंचवीस सेकंदासाठी. तर बघा आपण पाण्यात ठेवलेला आणि लगेचच आपल्याला यातलं पाणी हे काढून टाकायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आणि इथे मी सुई घेतलेली आहे, टोकदार सुई घ्या किंवा तुम्हाला जे टोकदार तुमच्याकडे असेल ते तुम्ही घ्यायचं आहे. आणि आपल्याला याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. बघा अशा पद्धतीने कडा अगदी पटकन अशा मोकळ्या होतात. आणि त्यानंतर आपल्याला अलगद असा पापड काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी सुंदर असा हा पापड आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला कागदावर टाकून हा सुकायला ठेवायचा आहे. तर बघा दुसरा सुद्धा डिश इथे काढून घेतलेला आहे आणि जो मिश्रण भरलेला डिश आहे तो पुन्हा आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचा आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे. अगदी पंचवीस पंचवीस सेकंदामध्ये आपला हा पापड तयार होतो. तर तुम्ही इथे बघू शकता. आता हा सुद्धा पापड आपण काढून घेऊ. बघा अशा पद्धतीने कडा मोकळ्या करायच्या आणि लगेचच अलगद पापड काढून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने करायला खूप सोपे आहे. अशा पद्धतीने आपण सगळे पापड बनवून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता आपण अशा पद्धतीने सगळे पापड बनवून घेतलेले आहे. खूप छान असे गोल गोल पापड तयार झालेले आहे. आता तुम्ही केवढा डिश घेता त्या डिशवर अवलंबून आहे की तुमचा पापड किती मोठा होणार किंवा छोटा होणार. आता हे पापड आपण एक दिवस फॅनखाली सुकवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन तासासाठी उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. तर इथे आपण पापड एक दिवस फॅनखाली सुकवलेले आणि दोन तासासाठी आपण उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे. तुम्ही इथे पापड बघू शकता, अतिशय छान असे वाळलेले आहे. आता तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवणार आहे. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण पापड सोडून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण यामध्ये पापड खार किंवा सोडा काहीही वापरलेलं नाही, तरीही तुम्ही बघा अगदी चप चौपट असा हा पापड फुललेला आहे. तुम्ही इथे बघू शकता.
आपण अजून एक पापड तळून घेऊ. अतिशय खुसखुशीत आणि तोंडात टाकताच पाणी होतं अशा पद्धतीचा पापड हा तयार होतो. तर तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर आणि खूप असे सोप्या पद्धतीने हे पापड आपण तयार केलेले आहे. अगदी तुम्ही उन्हामध्ये जरी नाही वाळवले, घरामध्ये सुकवले तरीही पापड दोन दिवसामध्ये छान असे हे वाळले जातात. तर तुम्ही इथे बघू शकता, आपण तळलेला पापड आणि जो कच्चा पापड आहे त्याची साईज तुम्ही बघू शकता. आपण जी प्लेट घेतली त्या प्लेटने आपण एकसारखे पापड बनवून घेतलेले, पण तळल्यानंतर बघा हा पापड सुकल्यानंतर केवढा झालेला आहे आणि तळल्यानंतर किती मोठा झालेला आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने नवशिक्या काही लहान मुली, ज्या घरात मुली असतील, नवशिक्या मुली असतील, लग्न झालेल्या मुली असतील, त्यासुद्धा हे पापड अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतील. एवढे हे पापड करायला सोपे आहे आणि खायला तर अतिशय सुंदर आहे. तुम्ही कोणताही पापड इथे घ्या, अगदी पटकन असा सहज याचा चुरा होतो आणि तोंडात टाकताच विरघळतो असा हा पापड तयार झालेला आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचे पापड खार किंवा सोडा न वापरता चौपट फुलणारे हे पापड तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.